नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर रब्बी हंगाम पीक विमा 2024 वाटप सुरू. तुमचा पीक विमा मंजूर झाला का, कसे मोबाईलवरून तपासायचे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेल्या आणि पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. तर रब्बी हंगामातील पिकांच्या नुकसानीपोटी विमा कंपन्यांच्या माध्यमातून अखेर पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आले. ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीनंतर क्लेम दाखल केले होते त्यांच्या मंजूर क्लेमची रक्कम ही थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना थोडासा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हरभरा, कांदा यांसारख्या रब्बी पिकांचं नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान झालं होतं आणि ज्यांनी रीतसर नुकसानीची तक्रार ही विमा कंपनीकडे केली होती, अशा शेतकऱ्यांच्या मंजूर दाव्यांची रक्कम आता त्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जात आहे. तर ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की माझा पीक विमा मंजूर झाला आहे का, माझ्या खात्यात रक्कम का आली नाही किंवा येणार आहे का, असे सर्व प्रश्नांची उत्तरे आपण घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती तुम्ही मिळवू शकता. तर तुमचा खरीप पीक विमा असेल किंवा रब्बी पीक विमा असेल तर कोणताही पीक विमा मंजूर आहे की नाही हे तुम्ही स्वतः ऑनलाईन पद्धतीने तपासू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, हे तपासण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना या पोर्टलवर लॉग इन करून तुमची स्थिती तपासण्याची सोपी पद्धत आहे. तर तुमच्या पीक विमा पॉलिसीची सद्यस्थिती तपासण्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत पोर्टलला भेट द्यावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवरती pmfby.government.in हे संकेतस्थळ उघडा. त्यानंतर स्टेप 2मध्ये वेबसाईटच्या होमपेजवर तुम्हाला फार्मर कॉर्नर असा नावाचा पर्याय दिसेल, त्यावरती तुम्ही क्लिक करा. त्यानंतर येथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, त्यामध्ये लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर. तर मित्रांनो, आता जर तुम्ही यापूर्वी पोर्टलवरती नोंदणी केली असेल तर लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक करून तुमचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि OTP टाकून तेथे लॉग इन करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर गेस्ट फार्मर या पर्यायाचा वापर करून तुमची नोंदणी पूर्ण करू शकता आणि त्यानंतर लॉग इनही करू शकता.
त्यानंतर चौथी स्टेप जी आहे त्यामध्ये यशस्वीरित्या लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर एक डॅशबोर्ड उघडेल. येथे तुम्हाला इयर आणि सीझन म्हणजे वर्ष आणि हंगाम निवडण्याचा मार्ग दिसेल. तर खरीपाचा आणि रब्बीचा जुना किंवा नवीन सर्व पीक विमा एकाच ठिकाणी तपासता येतो. तर शेतकरी मित्रांनो, आता या पोर्टलचे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही मागील कोणत्याही वर्षाचा, उदाहरणार्थ 2023चा पीक विमा असेल, 2022चा पीक विमा असेल किंवा 2021चा पीक विमा असेल आणि कोणत्याही हंगामाचा, यामध्ये खरीप हंगाम असेल किंवा रब्बी हंगाम असेल, तर कुठल्याही हंगामाचा कुठल्याही वर्षाचा पीक विम्याचा तपशील हा तपासू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात शेवटी तुम्हाला क्लेम डिटेल्स असा पर्याय दिसेल. त्यावरती क्लिक करताच तुम्हाला तुमच्या क्लेमची सविस्तर माहिती मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचा क्लेम हा मंजूर झाला असेल तर तुम्हाला क्लेम अमाऊंट म्हणजे मंजूर रक्कम आणि क्लेम डेट म्हणजे मंजूर दिनांक, UTR number आणि क्लेम स्टेटस, उदाहरणार्थ पेमेंट सक्सेस अशी माहिती दिसेल. याच पद्धतीने तुम्ही खरीप हंगामाची माहितीसुद्धा तपासू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा क्लेम हा मंजूर झालेला नसेल किंवा कुठलाही दावा दाखल नसेल तर क्लेमची रक्कम ही शून्य दिसेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कोणत्याही हंगामातील पीक विम्याची सद्यस्थिती अगदी सहजपणे घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती तपासू शकता. ही माहिती शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच.